सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपला सर्वांचं मनापासून स्वागत करते. अन्नपूर्णा देवीला मी नमस्कार करून स्वयंपाकाला सुरुवात करते आणि ही मी दररोज ही अशी पूजा करत अस करते. याला अग्निदेवाची पूजा असे म्हणतात. तर मी डेली मी स्नान केल्यानंतर आधी ओटा धुवून घेते स्वच्छ आणि त्याच्यानंतर अशी मी पूजा करते. तुम्ही बघू शकता की आपण हळद, कुंकू, अक्षदा, फुलं आणि दररोज आपण फळं वगैरे अवेलेबल नसतात तर मी साखरेचा नैवेद्य दाखवत असते अग्निदेवाला. आणि हे आज केळे उपलब्ध असल्यामुळे मी केळ्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशी माझी डेली पूजा असते आणि ही पूजा केल्यानंतरच मी चहा, दूध वगैरे सुरुवात करते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आज मी कोणती रेसिपी सांगणार आहे हे हे तुम्हा आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आज मी काय बनवणार आहे. तर आज बनवणार आहे मी खमंग असे ज्वारीच्या पिठाचे उकड शेंगोळे. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि सोपी पण आहे, तुम्ही बघू शकता ती. आणि माझ्यासारख्या पद्धतीने तुम्ही उकड शेंगोळे करून बघा, नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये ना सांगा की कसे बनलेले आहेत. माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कधी कधी भाज्यांचा वगैरे आपल्याला कधी कंटाळा येतो आणि ब एखाद्या वेळेस भाजी पण अवेलेबल नसते, तर अशा वेळेस मला ही उकड शेंगोळ्याची रेसिपी मला तरी योग्य वाटते आणि थोडंसं जेवणातही आपला बदल होतो. आणि मी तर ही आवर्जून करत असते जेव्हा जेव्हा मला भाजी अवेलेबल नसते आणि मला कधी कंटाळा आला आहे भाजीचा, तर मी ही रेसिपी आवर्जून करत असते. तुम्हीही करून बघा आणि मला नक्की कमेंट करून नक्की सांगा की कशी बनलेली आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आपण खमंग ज्वारीचे शेंगोळे, उकड शेंगोळे ह्यासाठी काय साहित्य लागते ते आपण बघूयात. तर मी इथं परात घेतलेली आहे, ते परातीमध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ आहे आणि हे जिरा घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ, हळद पावडर, तिखट पावडर, कसुरी मेथी मेथी आणि हा मसाला कांदा लसूण मसाला आणि हे धना पावडर, असं एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता. आणि दुसरं जे साहित्य आहे कांदा, लसूण, कढीपाक आणि कोथिंबीर आणि आपण ते हे सर्व जे आहे ते आपण कु कुकरमध्ये एक एक शिट्टी होऊ द्यायची आणि ते उकडून घ्यायचं आहे. आणि आपण उकडून घेतल्यानंतर बघूयात कसं होतं ते. तर तर अशा पद्धतीनं मी हे मळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक मला अजून सांगावंसं वाटतं की ह्याच्यामध्ये मी माझ्याकडे ओवा उपलब्ध नाही आहे, तर ओवा हा सुद्धा ह्याच्यामध्ये घातला तर खूप छान लागतो आणि तुम्ही घालू शकता थोडासा ओवा. आणि हे तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये असा आकार पण तुम्ही करू शकता, हे गोल असा आकार आहे, असा पण आकार करू शकता किंवा हा प्रकार आकार पण करू शकता तुम्ही, किंवा हा चक्र टाईप आहे हा सुद्धा आकार करू शकता किंवा असे लांब लांब सुद्धा आकार करू शकतात. मी असे दोन्ही तो सगळे मिक्स करून ठेवलेले आहेत. तर हा खूप रेस ही रेसिपी खूप सोपी आणि साधी पण आहे आणि चवीला तोंडाला चव आणणारी आहे. तुम्ही ट्राय करू शकता आणि ट्राय करून मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी बनलेली आहे. तर आपण ज्वारीच्या पिठाचे खमंग असे शेंगोळे, उकड शेंगोळ्याची रेसिपी करता कर करत आहोत आपण. तर बघू शकता तुम्ही इथं मी हे जे शेंगोळे तुम्ही के आपण बनवले होते ताटा ह्याच्यामध्ये ते मी असे उकडून घेतलेले आहेत. कुकरमध्ये एक शिट्टी होऊ दिलेली आहे, जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही आहेत, फक्त एकच शिट्टी होऊ द्यायची. जास्त जर शिट्ट्या झाल्या तर ते पीठच होऊन जातं त्याचं. तर आपण इथं गॅस सुरू करूयात आणि हे इथं कढई ठेवलेली आहे मी इथं. नेहमीप्रमाणे आपण तेल जसं वापरतो घरी जसं आपण हे करतो तसं आपण इथं तेल टाकायचं आहे आपण अंदाजावर. तेल गरम होते, आपण वाट बघूयात तेल गरम होण्याची. तेल गरम झाल्यानंतर आपण सुरुवात करूयात. तर हे असे कुकरमध्ये उख उकडून घेतल्यामुळे हे शेंगोळे आपल्याला दो जास्त पाहायची गरज नाही. एक शिट्टी होऊ दिली की कमी वेळात आणि गॅस पण वाचतो आपला आणि कमी वेळात हे होतं. आपल्याला कुठं बाहेरगावी जायचं असलं कुठं तर आपण खूप लवकर होण्याची ही रेसिपी आहे. माझ्या पद्धतीने हे करून बघा, खूप लवकर ही रेसिपी तयार होते. आणि इथं मी घे घेतलेले आहे, इथं जे तुम्ही बघताय तर हे मी कांदा उकडून घेतलेला आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर सगळं आला आलं हे सगळं मी उकडून घेतलेलं आहे आधी आणि याचं बारीक असं हे करून घेतलेलं आहे, पेस्ट करून घेतली. ती पेस्ट आपल्याला पुन्हा ह्याच्या या कढईमध्ये टाकायची आहे. आपण पहिल्यांदा आपण हे करूयात, मोहरी टाकूयात.
हे डी हे हिंग मी थोडंसं टाकत असते प्रत्येक रेसिपीमध्ये माझ्या कंपल्सरी. आपण जे हे मिश्रण आहे ते सगळं इथं ॲड करूयात आता त्याच्यामध्ये. फोडणी झाल्यानंतर हे जे दिसते ते पेस्ट, कांदा पूर्ण उकळून घेतल्यामुळं कांदा हा एकजीव होतो त्याच्यामध्ये, ह्या शेंगोळ्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता आता आपलं फोडणी होत आहे, तर आपण हे घालूया त्याच्यामध्ये. आणि थोडंसं आपण परतून घेऊया तेलामध्ये छानपैकी. एक वेगळीच टेस्ट आपल्याला येते ह्या रेसिपीला, ह्या अशा पद्धती पद्धत वापरल्यामुळं. तुम्ही ट्राय करा, माझी वेगळी पद्धत आहे ही उकड शेंगोळे बनवायची. जसे आपण उकडीचे मोदक, उकडीचे कानोले, उकडीचा आपण जे बनवतो पदार्थ, तशाच पद्धतीने हे उकडीचे शेंगोळे बनवलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छानपैकी असं वेगळे वेगळे झालेले आहेत. आपण जर वर शिजवले तर ते थोडंसं एकत्र येतं आणि पीठच झाल्यासारखं होतं. त्याच्यामुळे मी ही पद्धत सुरू केलेली आहे. ते तुम्ही ट्राय करू शकता आणि ट्राय करून मला कमेंटमध्ये नक्की बघा, सांगा. हे हे जे झालेत हे ह्याच्यामध्ये असे ॲड करायचे. हे जे पाणी आहे ते पाणी नाही ॲड करायचं आपण. खूप छान आणि टेस्टी लागतात. ज्यावेळी मी म्हणते ना की आपल्याला का भाजीचा कंटाळा आला की आता काय बनवावं आज, नेहमी नेहमी गृहिणीला प्रश्न पडतो की आता आज काय नवीन बनवावं, तर त्याच्यासाठी ही खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही ट्राय करू शकता आणि एक जेवणाचा वेगळा बदल आपल्याला होऊ शकतो ह्या रेसिपीमुळं. हे असे तेलात असे परतून घ्यायचं असं तेलामध्ये आपण. तेलात परतल्यावर सुद्धा हे बघा ना, तुम्ही बघू शकता की हे तुकडे वगैरे काही होत नाहीत किंवा ह्याचं पीठसुद्धा वगैरे काही होत नाही आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ॲड घालूयात हळद पावडर, कसुरी मेथी, थोडंसं तिखट पावडर आणि धना जिरा पावडर आणि हे कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ. तर हे आपले शेंगोळे तयार झालेले आहेत आणि एक दोन मिनटं ह्याला उकळी येऊ द्यायची छानपैकी. शिजून व्यवस्थित झ शिजलेले आहेत. आणि हे आपण जर आपल्याला समजा हे असेच छान लागतात तेलावरचे, जर तुम्हाला तेलावरचे नाही आवडत तर रस्सा पण करू शकता. थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं थोडंसं, तर रस्सा करू शकतात आपण.
थोडंसं अजूनही चव येण्यासाठी एक ह्याच्यामध्ये ॲड करायचं. हे तूप आहे ना, हे तूप चा साजूक तूप त्याच्यामध्ये टाकायचं, त्याच्यामुळे अजून छान बनतं, ते खूप छान लागतं. सर्व करतानासुद्धा छान दिसतं. आणि तुम्ही बघू शकता हे किती छान आपले खमंग असे शेंगोळे तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर इथं बघू शकता तुम्ही हे उकड शेंगोळे मी ह्या डिशमध्ये सर्व करण्यासाठी काढलेले आहेत. ते एक एक तुम्ही जवळून बघू शकता की सगळे असे एकही शेंगोळे चिटकलेले नाही आहेत, सगळे मोकळे मोकळे झालेले आहेत. कुकरमध्ये फक्त मी एकच शिटी होऊ दिलेली आहे, ते लगेच काढून घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी सगळी पेस्ट मी बारीक करून घेतल्यामुळं आपल्याकडे लहान मुलं कसे असतात की कुणाला कांदा आवडत नाही, कुणाला लसूण आवडत नाही, ते काढून टाकतात. तर हे सर्व त्या पो पो मुलांच्या पोटातसुद्धा जातं हे अशा पद्धतीनं केल्यामुळं. आणि अजून मला एक सांगावंसं वाटतं की एक जो जे कोणी आंबट खातात थोडंसं तर त्याच्यामध्ये लिंबाची फोड आहे ती वरतून टाकायची अशी रस लिंबाचा, किंवा आपण चिंच असती तर ती चिंच चिंचेचं पाणीसुद्धा आपण शेंगोळे करताना ॲड केलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे ते आपल्याला. आणि आपण अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपण ह्याच्यावर एक असं तेलाचा तडकासुद्धा आपण वरतून घालू शकतो सगळं शेंगोळे झाल्यावर, ज्याला चमचमीत आणि खमंग असं खाण्याचं आहे तर ते तडकासुद्धा.